कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त आळंदी केंद्रात फुलांची आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई, भव्य मंडप, आकर्षक रांगोळी काढून केंद्राचा आतील आणि बाहेरील परिसर अधिक सुशोभित करण्यात आला होता. सकाळपासूनच विविध पूजा विधी, होम हवन असे आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम हरिनाम गजरात झाले. संपूर्ण केंद्राचा परिसर आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमाने दुमदुमून गेला होता. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सकाळपासूनच भाविकांची अलोट गर्दी केंद्रात झाली होती. यानिमित्त सामुदायिक गुरुचरित्र वाचन, सत्यदत्त पूजन महिला सेवेकरी उज्ज्वला मुंगसे यांनी पार पाडले. श्री स्वामी समर्थ महाराजांची पंचोपचार पूजा अभिषेक सिंधुताई कुटे यांच्या हस्ते झाली. नित्य स्वाहाकार बलिपूर्णाहुती ही सेवा मनीषा थोरात यांच्या हस्ते पार पडली. कुलदेवी देवता मान सन्मान सोहळा पार पडला. गुरुचरित्र वाचन वाचकांनी औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या. महानैवेद्य महाआरती झाली. उत्साहात स्वामी समर्थ कार्य, स्वामी सेवा दिंडोरी प्रणित सेवा मार्ग याविषयी उपस्थित त्यांना मार्गदर्शन राणीताई गुंडरे यांनी केले. भाविकांस महाप्रसाद दुपारी 2 वाजता झाला. दिवसभर सेवेकरी भाविकांनी वैयक्तिक आणि सामूहिक आणि इतर सेवा महाराजांच्या चरणी अर्पण केल्या. स्वामी दरबारामध्ये दिवसभर स्वामी दर्शनासाठी सेवेकरी भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. 7 दिवस अखंडपणे चालणाऱ्या आध्यात्मिक सप्ताहास पंचक्रोशीतील स्थानिक परिसरातील मुले, महिला, पुरुष अशा सर्वच वयोगटातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अखंड नाम जपयज्ञ सप्ताहात आळंदी केंद्राचे प्रतिनिधी, वेगवेगळ्या विभागाचे महिला आणि पुरुष विभाग प्रतिनिधी, निरीक्षक, सेवेकरी वर्ग या सर्वांनी एकत्रितपणे सप्ताहाचे आध्यात्मिक सामाजिक कार्य यशस्वीपणे पार पाडले. वरील सर्व मान्यवरांची उपस्थिती आणि भूमिका कार्य श्री स्वामी पुण्यतिथी निमित्त अतिशय महत्त्वपूर्ण ठरले. आळंदी येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात सामुदायिक गुरुचरित्र वाचन सप्ताहात वाचकांची एकूण संख्या ही 265 राहिली. एवढ्या प्रचंड अशा संख्येने स्वामी भक्त गुरुचरित्र वाचन पारायणास बसले होते.
दिवसभर स्वामी केंद्रात स्वामी दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी गर्दी झाली होती. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ नाम जयघोषमध्ये परिसर दुमदुमला. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.